जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Indapur नगरपालिका निवडणूक अपक्ष उमेदवार अनिता शिवाजीराव मखरे व आरपीआय पुणे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मखरे प्रभाग क्रमांक चौदा मधील समस्या जाणून घेऊन पुढील वाटचालीमध्ये काय सुधारणा करण्यात येईल याविषयी माहिती घेण्यात आली व प्रभाग क्रमांक चौदा अ इंदापूर येथे सुनिता शिवाजीराव मखरे याच निवडून येतील असं वक्तव्य त्यांनी केले आहे. प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार.
नमस्कार, मी आकाश काटे. आज मी इंदापूरमध्ये आहे. अं, प्रभाग क्रमांक दहा च्या, अं, अपक्ष उमेदवार सुनीता शिवाजीराव मखरे यांची आपण मुलाखत घेत आहोत. तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत अं, शिवाजीराव सरांकडून.
जय भीम. माझं नाव शिवाजीराव वामनराव मखरे. इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझी पत्नी प्रभाग क्रमांक दहा अ मधून अपक्ष उमेदवारी लढवित आहे. माझा संपूर्ण आमचा परिवार माझ्या पत्नीसह गेल्या सदतीस वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करीत आहे. माझी पत्नी गेल्या पंचवीस वर्षापासून इंदापूर शहरामध्ये म्हणजे डॉक्टर आंबेडकर नगर असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर असेल, आडबाई माळा असेल, रामोशी गल्ली असेल, म्हणजे हा विशेष मागास प्राबल्य असणारा विभाग आहे. या विभागामध्ये आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून समाजसेवेची काम करीत आहोत. जर इथल्या मतदारांनी आम्हाला जर आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाच्या रूपाने जर माझी पत्नी इंदापूर नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून गेली तर माझं सर्वात पहिलं काम हे राहील की माझ्या समाजातील महिलांना आणि युवकांना त्यांच्या हाताला काम मिळाले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी आता त्यांच्या भाषणामधून सांगत असतात की मी कोट्यवधी रुपये इंदापूर शहरासाठी दिलेत आणि त्याच्यातून रस्ता न करता आता रस्त्याची परिस्थिती बघताय तुम्ही इंदापूर शहरामध्ये काय. तुम्ही जर मध्य मुख्य बाजारपेठेतून आला असाल तर रस्त्याची अवस्था तुम्हाला समजून जाईल. पण आता काय झालं, <clears throat> मी राहतोय वार्ड दहा मध्ये, आता माझ्या विभागामध्ये ती अडचण आहे, पण आता माझा पाठपुरावा, कारण मी भांडणारा कार्यकर्ता आहे. भांडणारा म्हणजे मी कायद्याने भांडतो. नगरपालिका प्रशासनाकडून एखादी चूक झाली तर त्यांचं ती चूक दाखवून देतो आणि ती दुरुस्त करून घेतो. तुम्हाला सांगतो म्हणजे महत्वाचं सांगतो, तुम्ही म्हणजे मला महत्वाचा प्रश्न विचारलाय तर जे इंदापूर नगरपालिकेमध्ये अं, निकृष्ट दर्जाची कामं झाली होती तर त्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी, संबंधितांवर कारवाई करावी, त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकावं म्हणून पंधरा ऑगस्टला मी माझ्या वतीनं इंदापूर नगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. म्हणजे आंदोलनाच्या बाबतीत माझा नाद कोण करत नाही आणि त्याच्यामुळे मी माझ्या म्हणजे मतदार बंधू आणि भगिनींना विनंतीच करतो, तुमचा माझ्यावर विश्वास आहे, तुमचा माझ्यावर विश्वास असल्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मला मतदान द्या आणि तुमच्या मनात जे काय असेल ते करून दाखवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे.
अं, जर भविष्यात आपण निवडून आला आल्यानंतर जर महिलांविषयी काय तुमच्या भावना असू शकतात किंवा सांगणं असू शकतं?
ते तुम्हाला सांग हा मग ते तुम्हाला सांगितलंच की ह्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लहानाचा मोठा मी इथं झालेलो आहे.
हम्म.
इथली प्रत्येक स्त्री माझी आई आहे, माझी बहीण आहे. त्या नजरेतूनच आतापर्यंत मी सदोतीस, आज माझं वर्ष बावन्न वर्ष आहे. माझ्या लग्नाला वर्ष जवळजवळ तीस वर्ष झालं लग्न होऊन मला. आतापर्यंत माझ्या माता भगिनींना म्हणजे कोणत्या माता भगिनीची हिंमत झाली नाही की माझ्याकडून बोट दाखवून म्हणजे मला हे करण्याची. कारण म्हणून मी तुम्हाला आतापर्यंत तेच सांगितलं की या वार्डातली प्रत्येक स्त्री माझी आई आणि माझी बहीण आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी मी, माझी पत्नी आणि माझं संपूर्ण कुटुंब अहोरात्र त्यांच्यासाठी कष्ट करणार आहे.
धन्यवाद सर.